आज आम्ही इथे परभणी जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या द्वारे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री अशा अनेक मंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनाची पार्श्वभूमी अशी आहे की आत्ताच अजित पवार बोलताना म्हणाले की PhD करून काय दिवे लावतात का? माननीय अजितदादांना संशोधक विद्यार्थ्यांच्या प्रती या प्रकारची तुच्छतादर्शक विधाने करण्याचा काही अधिकार नाही. त्याबद्दल आम्ही माननीय अजितदादा पवार यांच्या या वक्तव्याचा या ठिकाणी निषेध करतो आहोत. दुसरं महत्त्वाचं की महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये अगोदरच अत्यंत कमी बजेटचं प्रावधान आहे आणि म्हणून आम्ही मागणी अशा करतो की सारथी, बार्टी आणि महाज्योती यांसारख्या संशोधन संस्था जिल्हा स्तरावर उभ्या राहाव्यात. 250 कोटी ते 1000 कोटीपर्यंतच्या बजेटची तरतूद असावी आणि त्यांना सरसगट सारथी, बार्टी आणि महाज्योती सारख्यांना सरसगट फेलोशिप देण्यात यावी. सगळ्यात महत्त्वाचा प्राधान्याचा मुद्दा आहे की या उच्चभ्रू श्रीमंत लोकांच्या संस्थांवर 52 लाख, 60 लाख, 70 लाखापर्यंत प्राध्यापक भरतीला पैसे मोजावे लागतात. ही सगळी प्राध्यापक भरती आता म्हणजे प्राध्यापक भरती असेल, सहाय्यक प्राध्यापक भरती असेल, ती MPSCच्या थ्रू करण्यात यावी, अशा आमच्या अनेक मागण्या आहेत. या मागण्या घेऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. जय भारत.